नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक दोन ऑगस्टच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. पाण्याखाली कुजून नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे तातडीने करा, चंदगड बळीराजा शेतकरी संघटनेची तहसीलदारांकडे निवेदनातून मागणी. संघटनेचे प्रदेशाध्यक्ष नितीन पाटील यांच्या उपस्थितीत देण्यात आले निवेदन. पुराच्या पाण्यात चार म्हशी वाहून गेल्या. चंदगड तालुक्यातील उमगावपैकी सावंतवाडी येथील घटना. हिरगा रामा गावडे या शेतकऱ्यावर कोसळले आसमानी संकट. देवस्थानच्या वर्ग दोनच्या इनामी जमिनी वर्ग एक मध्ये करून कायमस्वरूपी कब्जेदारांना मालकी हक्कात देण्याच्या निर्णयाला मंदिर महासंघाचा तीव्र विरोध. मंदिर महासंघाची प्रसिद्धीपत्रकाद्वारे माहिती. बेकायदेशीर दस्तनोंदणी करणाऱ्या कागल दुय्यम निबंधकांना बडतर्फ करा, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासमोर मनसेने तहसीलदारांना घातले निवेदनातून साकडे. अन्यथा कागल तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्याचा देण्यात आला इशारा. कामगारांच्या सुरक्षेसाठी अथर्व दौलतचे विमा कवच. ऑगस्ट महिन्यापासून कामगारांच्या पगारातही होणार भरघोस वाढ, चेअरमन मानसिंग खोराटे यांची माहिती. विद्यार्थ्यांनो ध्येयपूर्तीसाठी प्रयत्नशील राहा, सुप्रसिद्ध कथाकार जयवंत आवटे यांचे प्रतिपादन. चंदगड महाविद्यालयाचा सत्ताविसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा.